hi guys, आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. माझा थोडासा घसा बसला आहे, तर आवाज जरा चेंज येत असेल तुम्हाला. तर सर्वप्रथम आज क्रिसमस आहे, तर सर्वांना क्रिसमस, मेरी क्रिसमस. त्यानंतर बघा, हे मी तयार झालेलं दाखवले. मी संध्याकाळी व्हिडिओ आज केला आहे. तर आज आमच्या आईंचा बड्डे आहे, त्यामुळं आम्ही तयार झालो होतो सगळेजणी. मी अशी तयार झाले होते. कशी दिसत होते कमेंट करून नक्की सांगा. त्यानंतर छोटंसं घरगुती सेलिब्रेशन करणार होतो आणि त्यासाठी थोडीफार तयारी केली होती आम्ही, दाखवते. तर असं छान असं डेकोरेट केलं होतं. कसं वाटलं ते पण सांगा. त्यानंतर चॉकलेट केक आणला होता. इतका यम्मी केक होता ना, खूप मस्त केक होता, मला तर खूप आवडला होता. तर cake cutting ची अशी तयारी करून ठेवली होती. त्यानंतर आईंचं ऑप्शन केलं. काहीच व्हिडिओला आवाज त्यावेळेसच दिला होता, खूप छान व्हिडिओ झाला होता, पण काय माझ्या मोबाईलचा प्रॉब्लेम झाल्यामुळं तो आवाज आलाच नाही आणि परत मला आता आवाज द्यायला लागत आहे. तर इकडं दीदी फोटो काढत होत्या आणि व्हिडिओ माझा मोबाईल मिस्टरांकडे दिलता, ते माझे व्हिडिओ करत होते. त्यानंतर आम्ही बाबांना म्हटलं तुम्ही पण बसा cake cutting करताना बाजूला. तर दोघांचे पहिल्यांदा थोडं फोटो काढले आम्ही आणि क्रिसमस होतं म्हणून ते टोपी पण आणली होती, डेकोरेशनचं साहित्य आणताना. सगळ्यांचे थोडे थोडे फोटो काढले. अगोदर cake cutting च्या अगोदर फोटो काढून घेतले.
मी म्हणत होते मॅगी कुठं आहे <laughs> म्हणून, ती येतच नव्हती फोटोमध्ये. मिस्टर एका बाजू एका हाताने फोटो काढत होते, दुसऱ्या हाताने व्हिडिओ करत होते. दोन दोन मोबाईल हातात पकडले होते त्यांनी. त्यानंतर मस्त असं cake cutting झाला. cake cutting झाल्यानंतर पहिल्यांदा आम्ही केक कोणताही असू देत, कट केल्यानंतर देवासाठी पहिल्यांदा वेगळा काढून ठेवतो, त्यानंतर आम्ही खातो. त्यानंतर दिदी भरवल्यानंतर आई एवढ्या हसत होत्या, कारण की फोटो काढायच्या टायमाला केक तो आईंच्या तोंडाजवळ दिदी नेत होत्या, परत बाजूला करत होत्या, परत नेत होत्या बाजूला करत, कारण की फोटो लवकर काढतच नव्हते हे. व्हिडिओला आवाज अगोदरचा असता तर तुम्हाला नक्की कळालं असतं. दीदींचं भरवून झाल्यावर मिस्टर पण मिस्टरांनी पण आईंना केक भरवला. आणि फोटोमध्ये मॅगी येत नव्हती म्हणून तिला केक कट करून तिच्या भांड्यामध्ये देऊन ह्या बाजूला ठेवायचं असं म्हटलं, म्हणजे ती व्हिडिओमध्ये दिसेल. आमची मॅगी.
तिला खूप आवडतो केक. त्यानंतर सगळ्यांनी आईंना केक भरवला, फोटोशूट केलं आणि सगळं झाल्यानंतर आम्ही जेवायला रेस्टॉरंटमध्ये निघालो. रेस्टॉरंटमध्ये पोचल्यानंतर आम्ही विसावा हॉटेलला गेलो होतो आणि तिथे काजू मसाला आणि पनीर टिक्का मसाला असं मागवलं होतं. रोटी, जिरा राईस, सोलकढी आणि आमचं जेवण झाल्यानंतर आम्ही घरी निघालो. कसा वाटला हा व्हिडिओ? आवडला असेल तर नक्की सांगा. धन्यवाद.